नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल आपल्या जशा महिला व बाल विकास मंत्री आहेत त्यांनी सांगितलं होतं लाडक्या बहीण योजनेचा जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो आजपासून देण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा, आता हे आपल्याकडं स्क्रीनशॉट आहे मोबाईलचा किंवा जे खातं आहे आपल्या लाडक्या बहिणीचं बघा, तर आपण ही स्क्रीन रेकॉर्डिंग केलेली आहे त्यांचं जे इंडियन पोस्ट बँक बँकेचं खातं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर यामध्ये तुम्ही चेक करा, तुम्ही ओपन केलं तर ट्रान्झॅक्शनमध्ये चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दिले बघा, A P B C R A B P Ladki Bahin October दोन हजार पंचवीसचा जो हप्ता आहे पंधराशे रुपये तो जमा झालेला आहे. तर बघा, हे पूर्ण रेकॉर्डिंग केली, याचा स्क्रीनशॉट निघत नाही, तर त्यामुळे मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो. तर इंडियन पोस्ट बँक बँकेचं खाते पोस्टाचं आपलं अहिल्यानगर जिल्हा आहे. तर त्यांना बघा आता ते पैसे हे आता एक अर्धा तासापूर्वी जमा झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांना जे पैसे ते पडलेले आहे. तर बघा आता काही काही जिल्ह्यामध्ये म्हणजे सातारा, पुण्यामध्ये सकाळपासून पैसे सुरुवात झाली होती, तर अहिल्यानगर जिल्ह्यात आत्तापासून संध्याकाळपासून पैसे येण्यास सुरुवातही झालेली आहे. तर आता जे योजनेचे लाभार्थी आहे महिला, त्यांना के वाय सी केली असेल किंवा नसेल केली, त्यांना जे ऑक्टोबर महिन्याचा सोळा हप्ता तो पडणार आहे. तर इथून पुढे जो हप्ता आहे तुम्हाला नोव्हेंबरचा, त्यासाठी तुम्हाला के वाय सी करणं बंधनकारक राहणार आहे. तर बघा आता हे लाडक्या बहिणीचा जो सोळा हप्ता तो येण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हालाही हप्ता आला तर तुम्ही कमेंट करून सांगा, आणि जसं नसून आला तर आज उद्या परवा म्हणजे चार पाच आणि सहा तीन दिवसामध्ये तुम्हाला हप्ता येऊन जाईल. तर तुम्हाला हप्ता आला नसेल तर तुम्हाला हप्ता पडून जाईल. ही महत्त्वाची अशी अपडेट होती लाडक्या बहीण योजनेबाबत. तर लाडक्या बहिणीचा हप्ता सोळा हप्ता तो आलेला आहे.